नमस्कार, मी प्रतीक्षा. Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत Congress पक्ष हा ठाकरे बंधूंसोबत एकत्र लढणार नाही असं वक्तव्य Congress नेते Bhai Jagtap यांनी केले. मी राजकीय कामकाज समितीच्या बैठकीत सांगितलं की मुंबई महानगरपालिका निवडणुकीत उद्धवजींसोबत जाऊ नये, राज ठाकरेंचा तर प्रश्नच येत नाही. काँग्रेसने आजपर्यंत कधीही राज ठाकरेंना सोबत घेऊ असं म्हटलेलं नाही. मविआत शिवसेना एकटीच नाही, उद्धव ठाकरे मविआत आले तेव्हा शिवसेना एकटीच होती, आता दोन शिवसेना झाल्या तर स्थानिक कार्यकर्त्यांची ठाकरे बंधूंसोबत एकत्र निवडणूक लढण्याची इच्छा नाही असं Bhai Jagtap यांनी म्हटलंय. मनसेने शिवाजी पार्कमध्ये केलेली आकर्षक रोषणाई आणि फटाक्यांची आतिषबाजी पाहण्यासाठी लोक दूरवरून शिवाजी पार्कमध्ये येत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून मनसेचं हे खास आयोजन असताना राज्य सरकारच्या पर्यटन विभागाने आता त्यांच्या ट्विटर हँडलवरून या दीपोत्सवाचं श्रेय स्वतःकडे वळवण्याचा प्रयत्न केलाय. पर्यटन खात्याच्या ट्विटरवरून दिवाळीत मुंबईतील उत्कृष्ट जागा म्हणून शिवाजी पार्कची फटाक्यांची आतिषबाजी दाखवली जात असून मनसेने यावर नाराजी व्यक्त केली आहे. मनसेच्या मते ही बॅनरबाजी आणि श्रेय लाटण्याचा प्रकार अस्वीकार्य आहे आणि कारण ही परंपरा आणि आयोजन मनसेकडूनच गेल्या अनेक वर्षांपासून केलं जाते. या वादामुळे मनसेने पर्यटन खात्याची कार उघडणी केली आहे. काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार Satej Patil यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्ला चढवलाय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शपथेप्रमाणे दुजाभाव न करण्याचं आश्वासन देतात, मात्र आमदार नसलेल्या मतदारसंघांना विकास निधी न देण्याचा निर्णय हा शपथेचा उल्लंघन आहे अशी टीका त्यांनी यावेळी केली आहे. राज्यात शेतकरी उद्ध्वस्त झाले असून बेरोजगारीसारखी समस्या गंभीर बनली आहे, त्यामुळे केवळ निधीच्या आमिषाने मतदारांना फसवता येणार नाही असा टोला त्यांनी सत्ताधाऱ्यांना लगावलाय. मुंबईच्या माजी महापौर Kishori Pednekar यांनी Mahesh Kothare यांच्यावर एक गंभीर आरोप केलाय. ते कलाकार आहेत ही गोष्ट खरी आहे, पण त्यांच्या सूनबाई एका अपघात प्रकरणात अडकल्यात, तिला कसं वाचवायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. भाजपवर अशी मुक्ताफळं उधळल्याशिवाय ही गोष्ट साध्य होणार नाही असं पेडणेकर यांनी म्हटलंय. मुंबईतील जोगेश्वरी भागातील आदर्श मेघवाडी सोसायटीत भीषण आगीची घटना घडली असून एक घर पूर्णपणे जळून खाक झाले. प्राथमिक माहितीनुसार जळता दिवा सोफ्यावर पडल्याने ही आग लागली. काही क्षणांतच आगीने रौद्ररूप धारण करत संपूर्ण घर जाळून टाकलं. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत आग नियंत्रणात आणली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाल्याची माहिती मिळते.
दिवाळीच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील आग्रा रोडवर नागरिकांची प्रचंड गर्दी झाली असून बाजारपेठेत विविध वस्तूंच्या खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात उलाढाल होते. या गर्दीचा गैरफायदा घेणाऱ्या भामट्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन मैदानात उतरले असून त्यांनी सतत निरीक्षण ठेवले. वाहतूक कोंडीची स्थितीही काही ठिकाणी निर्माण झाली आहे. नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी पोलीस थेट बाजारपेठेत उतरून महिलांना आणि मुलांना खबरदारी घेण्याचे आवाहन करतात. त्यामुळे चोरी, फसवणूक यासारख्या अनुचित प्रकारांवर आळा बसण्याची शक्यता आहे. पाडव्याच्या सणानिमित्त मुंबईत सोनं खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. सध्या सोन्याचा दर हा प्रति तोळा 1,31,000च्या आसपास पोहोचला असून ग्राहक दागिन्यांना पहिली पसंती देत आहेत. दरम्यान चांदीच्या दरात घसरण झाली असून चांदीच्या सध्याचा दर हा 1,60,000 प्रति किलो इतका आहे. काल चांदीचा दर हा 1,71,000 होता. तज्ज्ञांच्या मते वाढत्या मागणीमुळे सोन्याचे दर पुढील वर्षी मे महिन्यापर्यंत 2 लाख प्रति तोळापर्यंत जाऊ शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येते. कोल्हापूर इथे जन्मलेल्या आणि भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे शिल्पकार डॉक्टर एकनाथ वसंत चिटणीस यांचे आज सकाळी वयाच्या 101व्या वर्षी निधन झाले. डॉक्टर विक्रम साराभाई यांचे निकटवर्तीय सहकारी म्हणून त्यांनी भारताच्या अवकाश मोहिमांना दिशा दिली. डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी सोपवण्याचा निर्णयही डॉक्टर चिटणीस यांनीच घेतला होता. श्रीहरिकोटा इथल्या अग्निबाण या प्रक्षेपण केंद्रासाठी योग्य जागा शोधण्याची जबाबदारीही त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली. त्यामुळे भारताच्या अंतराळ मोहिमांना एक भक्कम पाया मिळालाय. भारताच्या अवकाश प्रवासाचे शिल्पकार विक्रम साराभाईंचे निकटचे सहकारी आणि सॅटेलाइट टीव्हीच्या माध्यमातून ज्ञानाचा प्रकाश देशाच्या कोपऱ्या कोपऱ्यात पोहोचवण्यात प्राचार्य एकनाथ वसंत चिटणीस यांचा सिंहाचा वाटा आहे. तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.